तात्या,
बोल भाऊ.
आता ही विधानसभा निवडणूक तुम्ही जिंकायला पाहिजे बरं का.
अरे माझं सुद्धा तेच स्वप्न आहे, जिंकणार म्हणजे जिंकणारच.
तात्या आमदार झालाच पाहिजे.
हो,
तात्या तुम आगे बढो.
हम तुम्हारे साथ है.
हो, आम्ही तुमच्या बरोबर रे.
हा हा ना, मग तुम्ही घोषणा द्यायच्या,
हा हा आणि हा आम्ही घोषणा देईल, मागून बाकीचे घोषणा देतील.
तात्या साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, असं कार्यकर्त्यांना शिकून ठेवायचं.
हा चालतंय.
हा बरं, आता मी काय म्हणतो, आता आहे ना पुऱ्या गावामध्ये आपल्याला हिंडायचंय.
हं? हा हो
हा म्हणजे मला हिंडायचंय आणि माझी ओळख मी सगळ्या गावाला करून देणार आहे.
हा हो
मी काय काय केलं, रस्ते, गटार, संडास, बाग बगीचा, शाळा काढल्या, हे सगळं काही जनतेला पुन्हा आठवण करून द्यायची आहे.
हो
जनता आहे ना रात्री काय खाल्लं ते विसरून जात असती.
बरोबर बरोबर.
तेव्हा मी काय काम केलं हे जनतेला आता आपल्याला घरोघरी जाऊन सांगायचंय, तेव्हाशी जनता मत देईल, बरोबर आहे ना?
मग बरोबर बरोबर.
आणि एक काम करायचं, तो इंदुरीकर कसा कीर्तनात काय सांगतो, तुम्ही माझी लाल करायची थोडीशी, म्हणजे तात्या किती चांगला आहे असं सांगायचं.
हा हो, मग माझं लाल करायचंच काम आहे ना.
हा लाल करायचं समजलं ना?
हा हा तुमची ला तुमची लाल करायची ना,
एक ब्रश, हा एक ब्रश घेऊन ये आणि डबा घेऊन ये. हा
म्हणजे कलर आणू काय?
राम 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 राम. हा हा आलं का लक्षात?
हा हो, इकडे या. हं.
हा लाल करायची म्हणजे माझा उदो उदो करायचा.
हा
मी जर पाच कामं करेल असेल ना तर तुम्ही काय सांगायचे, तात्याने आठ नऊ कामं केले, दहा कामं केले.
चालतंय. हा हा शंभर सांगतो ना, शंभर.
नाही नाही एवढं नको.
अहो तुमची लाल करायची.
अरे हा पण ते पटलं पाहिजे ना. या बा ती म्हण आहे ना, पटलं असं बोलावा आणि साजलं असं लिहावा.
हा पटलं ते. हा हा हा
म्हणजे माणसाने कपडे कसे घातले पाहिजे, त्याला शोभले पाहिजे, आणि बोलावा कसं समोरच्याला पटलं पाहिजे.
हो हा नाही, आता आम्ही कसं तुमचे चेले त्यामुळे एवढं कळत नाही, तुम्ही सांगितलं तर कळेल ना.
हा हा म्हणजे अतिशोक्ती नको, थोडंसं पटल असंच सांगायचं.
हा हा तात्या, आपण ते समोरचं घर दिसतं का, ते शांताबाईचे.
अरे हा शांताबाईचं.
हा तिथून सुरुवात करू.
आणि आता पटवायचं कसं हे मी तुला सांगितलं, तात्याची लाल करायची.
हो हो पहा ना तुम्ही काय लाल करते.
हा लय हुळहुळ होईल अशी नको लाल करू.
हे आमचे तात्या आहे, तात्या
असं असं तात्या,
हे आता विधानसभा निवडणुकीला उभी आहे.
असं असं.
हे पहा उभी आहे बघा.
हा उभे दिसतंय ते मला.
हा तुम्ही बसलेल्या होत्या ना, हे उभे आहे
बर. हा.
शिवाय अपक्ष उभा आहे बरं का, अपक्ष.
अपक्ष.
कारण सध्या आहे ना राजकीय पक्षांना खूप वाईट दिवस आलेले, एकाही राजकीय पक्षावर विश्वास राहिला नाही जनतेचा, म्हणून मी अपक्ष उभा आहे.
अपक्ष उभं आहे का? असं असं असं. बरं.
आणि यांनी इतकी कामं केलेली आहे, तुम्हाला सांगतो, जागोजागी रस्ते तुम्हाला दिसता ना ते यांनी बांधलेले.
हा. ते मला माहिती आहे कोणी बांधले ते.
अहो लगेच तुमची खबर सगळीकडे पसरून गेली पहा.
मग
त्याच्यानंतर यांनी प्रत्येक घरामध्ये नळ कोणी आणला
माहिती आहे ते कोणी आणले ते.
पहा, माहिती त्यांना माहिती ना.
तात्यांचं काम सगळीकडे प- गेलेले. तात्या, त्याच ती तुमची कामं सांगायची गरज नाही, बाईला सगळं माहिती.
रोज नळाचं पाणी भरतात ना ते, रोज नळाला पाणी भरताना तात्याची आठवण येत असेल, येते का नाही?
हा,
हा मग येते ना.
कॉक फिरवताना तात्याची आठवण येत असेल.
हा मग येते ना.
फोर्स जोरात राहतो ना.
हा मग.
आणि मग हो
हो, तात्याचं कामच तसं आहे.
बर
मॅडम, दर आठ दिवसाला दर आठ दिवसाला पाण्याची टाकी स्वच्छ केली जाते.
बर.
त्याच्यामुळं पाण्याच्या नळामध्ये ना कुठल्याही प्रकारचा काडी कचरा अडकला जात.
बरं का, पाण्यात कचरा नसतो आणि फोर्स एकदम जोरात राहतो.
कॉक फिरवला का भर्र गचकन बादली बरं ती
हा ते मला माहिती.
हा, एका
बर
बंद.
सेकंदात सेकंद लय
हा,
बर
मोठं काम आहे. तर आता ते आमदारकीच्या निवडणुकीला उभी आहेत, तेव्हा तुम्ही तुमचं मत त्यांनाच द्या.
बर.
त्याच्यासाठी आम्ही आलोत. आणि आत्ता जो विकास केला पाच वर्षामध्ये त्याच्या डबल विकास करायचा आहे बरं का.
हो.
गार पाण्याचं झालं, पण आता निवडून जर दिलं तर तुम्हाला चोवीस तास गरम पाणी, गरम पाण्याचं सुद्धा नियोजन आहे.
हम्म.
ते कशावर आहे?
म्हणजे तुमच्या घरावर आहे ना सोलर बसवल्या जाईल गरम पाण्याचं खास.
हा
चोवीस तास तुम्हाला गरम पाणी, गार पाणी. म्हणजे तुम्हाला वाटलं आता गरम झालं बा, तर गार पाण्याचा नळ तर आहेच, आणि थंडी वाजायला लागलं तर गरम पाण्याने सुद्धा आंघोळ. असे स्वप्न आहे माझेवाले. फक्त तेवढं मतदान आपल्याला द्यायचं.
तुम्ही लय काम केलंय ना?
हो केलं ना.
किती खर्च लागलाय?
अहो खर्च विचारूच नका ना,
अहो, त्यांच्या स्वतःच्या खिशातून पैसे टाकले त्यांनी.
विचारूच नका. हा हो, तुम्ही नका त्यांची लाल करू बा. नाही का? मी कोण आहे तुम्हाला माहिती आहे ना? माहिती आहे ना कोण आहे?
मी बोललो ना, बचत गट चालवतात ते,
मग मग तेच सांगते मग तुम्हाला.
हा, तुम
पूर्ण तालुक्यातल्या बचत गटाचा कारभार त्या बघतात.
पन्नास हजार महिला आहे माझ्या अकाउंट मध्ये आता सध्या.
अकाउंटमध्ये
हा
म्हणजे कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट
कॉन्टॅक्टमध्ये.
कॉन्टॅक्ट मध्ये.
हा हा, म्हटलं अकाउंटमध्ये बायका कुठून आल्या.
अहो
नाही नाही, प्रत्येक बचत गटाचं अकाउंट असतं ना बँकेमध्ये,
हा
हा हा, बरोबर.
ते अकाउंटच त्यांच्या डोक्यामध्ये बोलताना येतं. असं चांगली गोष्ट आहे.
हा.
मग पा, एक काम करा, त्या दहा हजार महिलांचे मत तात्यांनाच द्या तुम्ही.
त्याच्यामुळेच आम्ही ना मॅडम,
अहो एक सांगू का तुम्हाला, हे रस्त्याचे काम कोणी केले?
सांगा ना कोणी केले?
शिरप्यानी. परत त्याच्यानंतर घरात नळ कोणी आणले? शिरपतरावनी. हा शिरपतरावनी, बरोबर ना?
हं? अरे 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 अरे
त्याच्यानंतर हे घराचे घरकुल आले. परत त्याच्यानंतर हे बचत गट वगैरे हे कोणी योजना काढल्या? शिरपतरावनी. मग सोलरचं जरी काढलंय, हे शिरपतरावनी डायरेक्ट कंपनी टाकेले.
हम्म हम्म.
मग
म्हणजे हे सगळं शिरपतरावनी केलं का?
हा मग
अच्छा. नाही काय मॅडम, माझ्या बी लक्षात राहत नाही नेमकं मी काय केलं आणि शिरपतनी काय केलं.
हा हा, अहो कामच खूप आहे.
ज्यावेळेस आम्ही मीटिंगमध्ये एकत्र बसतो ना त्यावेळेस कोणी काय मुद्दे मांडले हे विसरून जातो.
हा
आणि तरी माझ्या माहितीप्रमाणे बरेचसे काम मी केलेले आहे असं.
कोणी?
तुम्ही गेले का?
हो हो.
दात घासले होते का सकाळी?
हे दादा का हो?
हा इथून चालते, नाही तर मग तुम्हाला जर मत पाहिजे असेल माझं,
मतच पाहिजे ना, सांगा ना, मतच पाहिजे ना मग.
अहो मत मत पाहिजे हो, तुमचं पाहिजे.
पाहिजे
आता आता तुम्ही लाईन मध्ये आले आमच्या.
आणि हो ऐका ना,
तुम्हाला माझं मत पाहिजे ना?
राईट, आता रेंज मध्ये आ-
तुमचं नाही, फक्त तुमचं नाही, तुमच्या ज्या दहा हजार महिला आहे ना त्यांचं सुद्धा द्या हो बिचाऱ्यांना, आमदार करा हो.
हा ठीक आहे, बरोबर ना?
हा
तर घरातले मी जे सांगाल ते करावं लागेल.
अहो द- अहो हात वाढतात ते पाय पडतात ते सगळं करतील का?
सांगा ना मॅडम, तुम्हाला हे
नाही नाही, हात जोडायची गरज नाही, पाय जोडायची गरज नाही, पाया पडायची गरज नाही.
मग काय मग
तुम्हाला घरकुल देऊ का? हे घर पसंत नाही का तुम्हाला?
एक सांगू का, मला काहीच कमी नाही. तुम्हाला जर माझं मत पाहिजे असेल
बोल.
तुमचं मतच लागतं ना मला. आणि त्याच्या पलीकडची बात आहे ना, पुऱ्या तालुक्यामध्ये ज्या महिला आहेत ना तुमच्या बचत गटाच्या, त्या महिलांचं मत सुद्धा मला जर दिलं तर अतिउत्तम होईल.
हम्म. बरोबर. हम्म.
तुमचं कल्याण होईल, माझं होईल आणि जनतेचं बी कल्याण होईल आणि आमच्या कार्यकर्त्यांचं कल्याण होईल.
आणि माझं पण होईल.
हा मग नानाचं तर कायमच कल्याणच हे मला माहिती.
सगळीकडं हे बाय आनंदी आनंद होईल.
निस्ता जो नगरसेवक उभा राहिला, पोलीस पाटील राहिला, त्याच्या मागे हिंडायचं काम करतो तो फक्त, नाही का? त्याची लाल करत राहतो.
नाही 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 मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज आहे.
बरं ऐक, तुला सगळ्यांचे मत पाहिजे ना?
हो बोला. हो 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 मग
पाहिजे ना? माझ्या घरात नोकर नाहीये,
मी नोकर आणून देतो ना.
मला नोकराची गरज नाही त्याच्याशी, मला तुलाच नोकर बनवायचंय.
अरे मला नोकर
हो हो,
म्हणजे
तुमच्या घरात?
तुम्हाला मत पाहिजे ना?
हा
हा मग धुणे भांडे घासावं लागतील, धुणं धुवावं लागेल, भांडे घासावं लागतील, फरशी पुसावं लागेल, दूध आणून द्यावं लागेल, भाजीपाला आणून द्यावं लागेल, राहिलं साहिलं पोरं सोडायचे आणायचे शाळेतून. हो
नाना ऐक,
राहिलं टॉयलेट बाथरूम सुद्धा घासावं लागेल.
तुम्हाला बोलते ती, माझा काही संबंध नाही. हा मी येऊ का? अहो म- अहो तुम्हाला सांगते, तुम्हाला आता निवडून यायचंय, तुम्हाला आमदार व्हायचं, मग तुम्ही ती ती सांगते ते करावं लागेल.
मला बोलते म्हणजे काय? आता तिच्या अपेक्षा पाय ना.
मग पाच हजार ये माझ्याकडं,
मग ते बघा,
हा
पाच हजार मत आहे माझ्याकडे,
अरे बापरे, असं स्वप्नात मी पाहिलं.
पन्नास हजार पन्नास हजार मत आहे, तुम्हाला दुसरीकडे पाहायची गरज नाही, माझ्या घरात तुम्हाला हे करावं लागेल.
जा घरात घेऊन दोन्ही भांडे करून घे.
जा
जा जा तुम्ही जा.
चला,
प- प-
आहे का मंजूर?
येतो आम्ही. हा जातो दुसऱ्या घरी जातो. घर बघता
पन्नास हजार मत पाहिजे नाही वाटतं.
मला स्वप्नात बी वाटलं नव्हतं तुम्ही अशी अपेक्षा व्यक्त व्यक्त करशाल म्हणून. डायरेक्ट म्हणता नोकर म्हणून माझ्या घरी राहा, धुणे करा भांडे करा.
अरे मग तुला लाज वाटली पाहिजे ना काहीतरी. हा
काय
मॅडम हळू हळूहळू हळूहळू जरा जरा आपल्या आहे ना इज्जत मध्ये बोला.
लोकांच्या कामांवर तू काम म्हणतो, मी काम केलं म्हणून.
काय
तुम्ही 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 इंजतपणे राहा, ठीक आहे, नाही तर तुला भांडे करा.
हा मी
पाहिजे का मत तुम्हाला?
मत पाहिजे पण या तुमच्या मागण्या आहे ना, या अजब कारभार झाला हा.
मागण्याला असेच राहतील आमच्याला. तुला जुने भांडे करता येईल का? करता येईल का? आणि चल निघ मग इथून, चल निघ, आमचं शिरपताच बरा आहे.
अरे बापरे. ए नाना,
हा का हो?
अरे मारीत नाही बाबा, मी त्या बाई संग बोलतो आणि तू कुशल पळून आला.
अहो मग ते
यायला काय माणूस आहे राव, कार्यकर्ता आहे का काय तू?
अहो ती धुणं भांडी करायला लावत होती.
मग तू पळून यायचं का लगेच?
अहो, मग माझं काम आहे का ते? मला फक्त तुमची लाल करायला ठेवलंय ना.
अरे लाल करता करताच पळाला तू तिच्या.
हा.
अरे बाबा, त्याच्यात तू पळून आले, त्या बाईना काय काय बोलली मला काय सांगावं तुला.
तुम खरं सांगू का, आधी तुम्ही विकास कामं करायला पाहिजे होती, मग मत मागायला जायला पाहिजे होतं.
हा असं का?
हा, तुम्ही विकास कामं काहीच केले नाही, मत मागू राहिले. मग ते धुणं भांडी करायला नाही लावणार तर मग काय पूजा करेल काय तुमची?
अरे हा, तीच चूक झाली बरं का.
हा
आयलं नाही तरी खरंच आहे ना, ते सगळे कामं शिरपतरावनी करेल.
मग
आणि मी काय म्हणलो, जनतेच्या काय ध्यानात नाही राहत कोणी कामं केले.
<laughs> आप्पा खोटं बोलून नाही, आता लोक लय हुशार झाले.
बरोबर बरोबर, अगोदर कामं करायला पाहिजे आहे ना.
ते बाईने जोडलं नाही ते बरं झालं.
अरे ते मला हात धरून म म्हणजे चल भांडे कुंडे घस म्हणे हे कर. अरे बाप हा नाही, मग आता आता काय करायचं?
चला चला, आता घरी जायचं आणि झोपायचं. चला आता आपण निवडून नाही येत सगळं ते.
झोपायचं का? नाही बाय बाय, आता मला तशी झोप नाही येणार हो आता.
हा ते काय, चला मला बी पाजार.
हा
मी तुमची लाल केली ना.
लय डोकं जाम झालं राव बरं का.
अहो आज लोक लय जागृत झाले.
नाही बरं, ती शांताबाई खरंच जागृत झाली हो.
ती नाही, पूर्ण लोक जागृत झाले.
यायला माहिती जी घेल होती ती उतरून गेली हो.
तुम्हाला काय सांगू. चला
हा आता परत घ्यावा लागल.
चला चला.